तर आणि दादा, तुम्हाला मी खात्री देतो, आता मी आलो ना परत, चारही जागा जिल्हा परिषदेच्या माणगाव तालुक्यातल्या ह्या आम्ही जिंकणार म्हणजे जिंकणारच. आणि पंचायत समितीसुद्धा जी आम्ही घालवली ती मागच्या वेळेला आणि चारही जागा आमच्या नव्हत्या इथे, चारही जागा आम्ही जिंकणार हे तुम्हाला गॅरंटी देतो. नाही जिंकल्या तर तुम्हाला तोंड दाखवणार नाही.
आपण भाष्य केलेले चारच्या चार उमेदवार आम्ही जिल्हा परिषदेचे निवडून आणणार, या मतावरती तुम्ही ठाम आहात?
आजही ठाम आहे मी त्या मतावर. चारचे चार उमेदवार निवडून आणणार आहोत आम्ही. मी जो दोन मतदारसंघातून, वेगवेगळ्या मतदारसंघातून निवडून आलेलो आहे, यापूर्वीही 3 वेळा निवडून आलेलो आहे. पण आजही आम्ही 4 उमेदवार निवडून आणण्या या मतावर मी ठाम आहे. फक्त शिवसेनेने 3 उमेदवार निवडून आणून दाखवावे आता, एवढीच माझी त्यांना आव्हान आहे. जे मागच्या वेळेला 3 उमेदवार होते आम्ही पक्षात असताना, तेवढे ते निवडून आणून दाखवावे शिवसेनेने. आमचे तर 4चे 4 येणारच आम्ही, निवडून आणणारच आम्ही.